नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. जीवनात गुरु हा हवाच, बाल प्रवचनकार कार्तिक भिवसे. आपण जीवन जगत असताना अनेक संकटातून जावे लागते. सुख थोडेच व दुःख जादा येत असते. पण आपले जीवन सुखी व समाधानी करायचे झाल्यास देवाचे नामस्मरण महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर जीवनात गुरू हा हवाच असे मत बालप्रवचनकार कार्तिक भिवसे महाराज यांनी व्यक्त केले. बारवाड येथे विठ्ठल रुक्मिणी देवस्थान कमिटी वारकरी संप्रदाय मंडळाच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त आयोजित प्रवचन सेवेत बोलताना त्यांनी वरील मत व्यक्त केले. यावेळी त्यांचा सत्कार मंदिर कमिटी अध्यक्ष राजाराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रवचन सेवेसाठी कमिटी सदस्य, वारकरी मंडळी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
हात खाली करा. आता हरिपाठ कुणाला पाठ आहे सांगा? हरिपाठ पूर्ण हरिपाठ विचारणार मी, विचारणार बघा. हात खाली आले बघा लगेच. इकडे कुणाच्या नाही म्हणत, तर सांगे नसा नुसता हेच बोलायला, म्हणजे नुसतं असं बसायचं. प्रवचन झालं, चला प्रसाद घ्या आणि घरला, असं नाही बोलायचं. माळ्यात किती मणी असतात? 108. माळ्यात 108 मणीच का असतात?
108च का? तो प्रश्न विचारला. हरिपाठात, पूर्ण हरिपाठात हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा हा शब्द 108 वेळा येतो. म्हणूनच आपल्या माळात 108 मणी असतात. त्याला आणि दोन तीन कारणं आहेत, पण ते मला माहीत नाही. असू दे. चांगले असतात की तिथं. आत्ता कोणतर असं काही व्यक्ती असे आहेत ज्यांना यायचं असतं प्रवचनात, ह्या प्रवचनात यायचं असतं, पण त्यांच्या नशिबात येणं हा शब्द नसतो, येणं हा शब्द नसतो. म्हणूनच तुमच्या जीवनात येणं हा शब्द, ह्या प्रवचनाला येणं हा शब्द तुमच्या जीवनात लिहिला आहे, म्हणून तुम्ही ह्या प्रवचनाला बसला आहात. आता कोण पण आता हितली झाली असती माणसं. ह्या गावात लोकसंख्या सांगा या गावची. 10 वर्ष, 10 वर्ष हे बालपणात जातात, 10 वर्ष बालपणात जातात, 20 वर्ष तारुण्य, 20 वर्ष तारुण्यात जातात. माझ्यासारखा कोणच नाही असा त्याला अहंकार असतो. म्हणून सांगतात, सावध सावधान वाचे वदा नारायण, 20 वर्ष होती दारा पुत्र मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग तो कैसा परमार्थी. 30 वर्ष होताच पोरगं जरा असं बिघडलेलं असते, म्हणून त्याला सुधरवणारी आणत्यात. सुधरवणारी लय सुधरवत्यात. 30 वर्षानंतर मग सुधरवणारी आणतात. पुढचं सांगताय का? 40 वर्ष, 40 वर्ष झाले, डोळा चाळीसी आले, डोळ्यास भुरळ पडली.